बारामतीत घड्याळ की तुतारी, कोणते मुद्दे ठरणार वरचढ, कोण जिंकणार गड? बारामती विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर आता उत्सुकता आहे ती निकालाची. बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी प्रमुख लढत होते. बारामतीकर कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतात याचा औत्सुक्य आहे. लोकसभा निवडणुकीत जेव्हा अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात उतरवलं, त्याच वेळेस विधानसभेला ज्येष्ठ नेते शरद पवार हेही अजित पवार यांना सहजासहजी विधानसभेची निवडणूक जिंकू देणार नाहीत अशी चर्चा होती. त्यानुसारच शरद पवार यांनी थेट अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवारांनाच रिंगणात उतरवलं, त्यांच्या पाठीशी ताकद उभी केली. अजित पवार यांचे गेल्या 35 वर्षातील बारामतीचं काम आणि त्यांनी आणलेला निधी, केलेला विकास विचारात घेता अजित पवार यांना बारामतीत पराभूत करणं अवघड असल्याचा अंदाज सगळ्यांनाच होता. मात्र त्यांना बारामतीत अडकवून ठेवण्याची राजकीय खेळी शरद पवार यांनी केली. प्रचाराच्या पहिल्याच सभेत भावनाविवश झालेले अजित पवार आणि त्यानंतर त्यांची शरद पवार यांनी केलेले नक्कल हे मुद्दे राज्यात गाजले. अजित पवार यांनी यंदा जाणीवपूर्वक शरद पवारांवर टोकाची टीका केली नाही. लोकसभेला एकाकी असलेल्या अजित पवारांच्या मदतीला यंदा त्यांच्या भगिनी विजया पाटील, नीता पाटील व रजनी इंदुलकर मदतीला धावून आल्या. त्यांनी प्रत्यक्षात प्रचारात सहभाग घेतला. युगेंद्र पवार यांच्या प्रचाराची धुरा शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्यासह श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार यांनी सांभाळली.